कामगारांना, विश्वकर्मीयांना जय विश्वकर्मा. विश्वकर्माच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या सर्वांना सांगायला आनंद होतो की गेल्या 5 दिवसापूर्वी बांधकाम कामगारांचं मंडळ असलेलं कामगार विभागातर्फे तमाम महाराष्ट्रातील कामगारांसाठी 17 सप्टेंबरला शासकीय कार्यालयात प्रभू विश्वकर्मा जयंती साजरी व्हावी याचा GR निघालेला आहे. त्या अनुषंगाने काल पूर्ण देशभरात 17 सप्टेंबर प्रभू विश्वकर्मा जयंती, प्रभू विश्वकर्मा पूजन दिन साजरी करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवरती आज शासकीय कार्यालयात कामगार उपायुक्त चंद्रकांतजी राऊत साहेब यांच्या उपस्थितीत समाजाचे नेते तथा उद्योजक श्री राऊत साहेब यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी कामगारांचे आराध्य दैवत, विश्वकर्मीयांचे आराध्य दैवत प्रभू विश्वकर्मा प्रतिमेचे पूजन या ठिकाणी आपण सर्वांच्या साक्षीने करण्यात आले. हा GR नेमकंच 5 दिवसामुळे निघाल्यामुळे महाराष्ट्रभर याचा पाठपुरावा करता आला नाही आणि गेल्या 4-5 दिवसात शासकीय सुट्ट्याच होत्या. येणाऱ्या काळात प्रत्येक विभागीय आयुक्तांना भेटून प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक कामगार ऑफिसला, शासकीय कामगार ऑफिसला जयंती मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी, त्या ठिकाणी कामगारांचे आराध्य दैवत कामगारांचा सन्मान व्हावा, पुरस्कार व्हावा, त्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी व्हावा, याचं नियोजन येणाऱ्या काळात शासनातर्फे आणि सामाजिक संघटनांतर्फे करण्यात येणार आहे. आपल्याला सांगायला आनंद होतो की हा GR काढत असताना या सगळ्या घटनांचा साक्षीदार आहे कामगार मंत्री खाडे साहेबांनी तसेच राज्यपाल साहेबांनी हा GR जो या ठिकाणी शासनासाठी काढला त्यांचे या ठिकाणून मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा. राऊत साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी समाजाला शुभेच्छा द्याव्या.
17 सप्टेंबर 2024 हा विश्वकर्मा पूजन दिन म्हणून भारतभर साजरा केला जातो. आज जमलेले सर्व समाज बांधव आणि कामगार बंधूंना त्या पूजन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आहेत. आणि संजीव भाऊंनी आता अशी दिलेली माहिती अतिशय योग्य अशी आहे की उशीर जरी झाला तरीसुद्धा शासनाने जो काही GR काढला त्याबद्दल शासनाचे आणि शासनाचाच एक भाग असलेले संजीव भाऊ यांचे समाजातर्फे आपण अंतःकरणातून त्यांचे आभार मानतो आणि सर्व समाज बांधवांनी, कामगार बंधूंनी विश्वकर्मा.